राधाकृष्ण हे सत्ता राहिले पण जाऊन कोणाला भेटले तर काँग्रेसच्या खरगेला जाऊन भेटले आता भेटण्याची गरज होती का नाही पण उद्या सत्ता पालट झाली उद्या सत्ता पालट झाली अगोदरच लाईन लावून मोकळे झाले आणि म्हणून बाळासाहेब थोडासा की तुमची ठोक्याची घालकी कशासाठी गेले कुठली चौकशी कुठली चौकशी विजेची सोसायटी कोणाची होती त्याच चेअरमन कोण होत वीज कितीला बुडवलं यांचं सत्तेमध्ये येणा जाणं म्हणजे असणारा बुडवण्याचा कारभार अशी असणारी परिस्थिती आहे बुडवण्याचा कारभार आहे ग्राहक का आपण पैसे घेतले वापरले ग्राहक म्हणून पैसे गोळा केले ते सगळे खातले आणि शासनाला भरले नाही इन्क्वायरी येणार ना, म्हणून प्रेम म्हणून नाही ते इन्क्वायरी होऊ नये म्हणून शिवसेनेची सत्ता गेली पुन्हा बाहेर आले पुन्हा बीजेपी मध्ये आणि आता बीजेपीची सत्ता काढा तर पुन्हा काँग्रेसकडे राहून राहिले म्हणून बाळासाहेब थोडा तर इशारा देतोय सावध राहा नाहीतर तुमच्या तोंडाशी आलेला घास तुमच्या गाया तोंडात न जाता तो तिसऱ्याच्या दाईला अशी असणारी परिस्थिती आहे आणि म्हणून मित्र हे झालं स्थानिक राजकारण मोदीचं राजकारण तर याच्यापेक्षा भयानक राजकारण आहे